उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार. तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
नमस्कार, आम्ही इयत्ता नववीमधील विद्यार्थिनी तुमच्यासमोर संविधान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करीत आहोत.
नमस्कार, मी आहे संविधान. आज संपूर्ण देशाचा राज्यकारभार माझ्या नावाने चालतो. माझ्यामध्ये असलेल्या न्याय, स्वातंत्र्य, समता या तत्वांची जोपासना करण्याचे काम माझे आहे. मला राज्यघटना या नावाने देखील ओळखले जाते. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेने स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू करण्यात आले. राज्यघटनेने भारत सरकारचा कायदा आणि 1935 ची जागा देशाचा मूलभूत प्रशासकीय दस्तऐवज म्हणून घेतली आणि भारताचे अधिराज्य हे भारताचे प्रजासत्ताक बनले. संवैधानिक स्वायत्तता सुनिश्चित करण्यासाठी त्यांच्या रचनाकारांनी कलम 395 मध्ये ब्रिटिश संसदेचे पूर्वीचे कायदे रद्द केले आणि भारत दरवर्षी 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाला आपले संविधान साजरे करतो.
आपल्या संविधानाची निर्मिती होत असताना त्यामध्ये 2 वर्षे 11 महिने व 18 दिवसांचा कालावधी लागला होता.
या आता आपण संविधानातील कलमांची ओळख करून घेऊया. मूळ संविधानात 395 कलमे, 22 भाग व 8 परिशिष्टे होती, पण सध्या संविधानात 448 कलम, 25 भाग व 12 परिशिष्टे आहेत. यानुसार आपल्या संपूर्ण देशाचा राज्यकारभार चालतो.
कलम 19 ते 22 नुसार आपल्या देशातील वय वर्ष 6 ते 14 या वयोगटातील सर्व बालकांना शिक्षण समानतेचा हक्क आहे.
आपल्या देशात कायदा पद्धतीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे दिवाणी कायदा, दुसरा म्हणजे फौजदारी कायदा. दिवाणी कायद्यामध्ये व्यक्तीच्या हक्कावर गदा आणणारे तंटे सोडवले जातात. उदाहरणार्थ भाडे करार, जमिनीसंबंधीचे वाद इत्यादी. दुसरा म्हणजे फौजदारी कायदा. त्या कायद्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे सोडवले जातात. उदाहरणार्थ घटस्फोट, हुंड्यासाठी छळ इत्यादी.
नमस्कार, मी आहे न्याय. सर्वांना प्रगतीची संधी मिळावी हे माझे काम आहे. तसेच सर्वांचे कल्याण होईल या दृष्टीने माझे प्रयत्न असतात.
नमस्कार, मी आहे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य असेल तरच आपल्याला हक्क व अधिकार मिळतात. संविधानातील कलम 19 ते 22 नुसार आपणास स्वातंत्र्याचे हक्क प्राप्त होतात.
मी आहे समता. माझ्यामुळे कोणत्याही प्रकारे जात, धर्म, लिंग, वंश यांवर भेदभाव केला जात नाही. सर्वांना समान वागणूक दिली जाते. संविधानातील कलम 14 ते 18 नुसार आपल्याला समानतेचा हक्क प्राप्त होतो.
नमस्कार, मी आहे बंधुता. माझ्यामुळे समाजामध्ये बंधुभावाची भावना निर्माण होते. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करेल, तिच्या स्वातंत्र्याचा व हक्कांचा सन्मान करेल, तेव्हा समाजामध्ये व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल आणि समाजामध्ये सहजरित्या बंधुभाव वाढीस लागेल.
नमस्कार. शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे एखाद्या व्यक्तीला गुलामासारखे वागवणे, त्यांच्यावर जुलूम जबरदस्ती करणे, त्यांची उपासमार करणे व त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला न देणे. घटनेतील कलम 23 व 24 नुसार आपण याविरुद्ध उभे राहू शकतो. तो आपला अधिकार आहे.
भारतीय राज्यघटनेत इतर देशांकडून घेतलेल्या काही महत्त्वाच्या बाबी, त्यालाच भारतीय राज्यघटनेचे मूळ स्रोत असेही म्हणतात.
संसदीय शासन पद्धत आपण इंग्लंडकडून स्वीकारली आहे.
कायदे निर्मिती आपण इंग्लंडकडून स्वीकारली आहे.
लोकसभेच्या सभापतींचे पद आपण इंग्लंडकडून स्वीकारले आहे.
मूलभूत हक्क आपण अमेरिकेकडून स्वीकारला आहे.
न्यायमंडळाचे स्वातंत्र्य हे आपण अमेरिकेकडून स्वीकारले आहे.
न्यायालयीन पुनर्विलोकन हे आपण अमेरिकेकडून स्वीकारले आहे.
शेषाधिकार हा आपण कॅनडाकडून स्वीकारला आहे.
घटना दुरुस्ती आपण दक्षिण आफ्रिकाकडून स्वीकारली आहे.
मूलभूत कर्तव्य आपण रशियाकडून स्वीकारले आहेत.
आणीबाणी ही आपण जर्मनीकडून स्वीकारली आहे.
मार्गदर्शक तत्त्वे ही आपण आयर्लंडकडून स्वीकारली आहेत.
स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्वे आपण फ्रान्सकडून घेतलेली आहेत.
उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो.
उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो.
तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
तुमचा आमचा एकच विचार, संविधानाचा करू प्रचार.
जातीयतेच्या बेड्या तोडू, संविधानाने भारत जोडू.
जातीयतेच्या बेड्या तोडू, संविधानाने भारत जोडू.
संविधानाची हीच ग्वाही, उच्च नीच कोणी नाही.
संविधानाची हीच ग्वाही, उच्च नीच कोणी नाही.
लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर.
लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर.
उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा.
हो.
उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो.
चला आपण
सगळे एकत्र येऊन संविधानाचे पालन करूया. धन्यवाद.